हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज आम्ही खूप खुश झालेलो आहोत दोघीही.
हो, खूप खुश आहोत.
का
तुम्हाला आमच्या चेहऱ्यावरून दिसतही असेल
की आम्ही काय एवढ्या खुश आहोत, कारण नवीन घरी आल्याच्या नंतर आम्हाला खूप मोठा असा एक सरप्राईज मिळालेला आहे आणि ते सरप्राईज म्हणजे आहे हे. तर तुम्हाला थंबनेलच्या टायटलवरनं कळालंच असेल की काय आहे ते.
हो, तर मिळालेला आहे iPhone 12
तर हा आम्हाला मिळालेला आहे प्राईजमध्ये.
आणि तेही फर्स्ट प्राइज मध्ये,
तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की कुठलं प्राईज, कसं प्राईज, काय कॉम्पिटिशन होतं, तर सगळं डिटेल सांगते. वेट वेट, असंच व्हिडिओला कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला समजेल की हा आम्हाला फोन कुठं मिळाला.
आणि तेही व्हिडिओ स्किप न करता.
तर पहा, आम्ही अजून अनबॉक्सिंग सुद्धा नाही केला, जशाचा तसाच आहे. तर एक कॉम्पिटिशन होतं नगर सिटीमध्ये, एक पानाचं खूप मोठं शॉप आहे टीम 57 म्हणून, तर तिथं एक कॉम्पिटिशन होतं
रील्स कॉम्पिटिशन होतं, तर ज्याचा व्हायरल रील्स कॉम्पिटिशन, तर बेस्ट क्वालिटीचा किंवा बेस्ट ज्याचा रील्स असेल त्याच फर्स्ट प्राइज मिळणार होतं आणि ते भेटले आम्हा दोघींना.
व्हायरल. आणि तर आम्ही एक पाटलाचा पाहिला असेल बऱ्याच लोकांनी, आम्ही
हो, आम्ही व्हिडिओ टाकला होता चॅनलवर, ज्यांनी व्हिडिओ पाहिला असेल त्यांना तर कळलंच असेल काय व्हिडिओ बनला.
शॉर्ट व्हिडिओ पाटील पाटलिनीचा. तर मी पाटलीनबाई झालते, आमचे फौजी साहेब ते पाटील झालते, शेजारीनबाई.
आणि मी झालते शेजारी <laughs>
तर त्याचं टायटल असं होतं, पाटलाला पान खाऊ घातलं म्हणून शेजारीन आली भांडायला.
भांडायला. हो,
तर तुम्ही चॅनलमध्ये जाऊन चेक सुद्धा करू शकता, मी लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून सुद्धा तुम्ही पाहू शकता तो शॉर्ट व्हिडिओ. ऍक्च्युली तो खूप मस्त झालता. आपले मराठी संस्कृतीमध्ये कसे पहिले पाटील पाटलीन
पाटील लोक पान खायचे, त्यांना खूप शौक होता पान खायचा, तर तीच थीम आम्ही उचलली आणि त्याच थीमवर व्हिडिओ बनवला.
आणि काहीच नाही, आम्ही तयारी वगैरे काही केली नाही, काही नाही काही नाही, असंच उठून गेलो, फक्त साड्या घालून, मेकअप नाही, काही नाही काही नाही.
हो,
आणि आम्ही तो रील बनवला विदाऊट प्रॅक्टिस, त्यांच्या शॉपमध्ये जाऊन डायरेक्ट बनवला आणि काही थोडासा आमच्या घरी बाहेर लॉन मध्ये बनवला.
काहीच नाही. हो, कारण की काय आहे ना की त्या दिवशी सकाळी आम्ही शिर्डीला गेलो होतो काही कामानिमित्त, आणि खूप उशिरा म्हणजे 3-3:30 वाजता आम्ही आले, 3-3:30 वाजता आम्ही आलेलो, खूप दमलेलो होतो.
खूप थकून आलतो.
मग तरी सुद्धा मग दाजी म्हटले चला यार कधीतरी बनवायचंच आहे आणि तुम्ही म्हणताय तर चला मग घेऊन जातो. खरं तर दाजींनी आम्हाला खूप सपोर्ट केला या गोष्टीबद्दल, म्हणूनच हे प्राईज हो स्वतः पाटील झालते आणि आम्हाला म्हणजे व्हिडिओ बनवायला सुद्धा हा म्हटले की ठीक आहे चला बनवूयात, आणि ते सुद्धा पार्टिसिपेट झाले आणि मग पटकन व्हिडिओ बनवला आणि गेलो.
ते स्वतः पाटील झालते, त्यामध्ये. तर हा व्हिडिओ बनवायचा होता आणि त्यांच्या इन्स्टा पेजला कोलॅबरेशन आपल्याला तो करायचा होता, तर आम्ही त्यांना तो कोलॅबरेशन केलता. तर बऱ्याच लोकांनी केलते, तर त्यातनं आमचं सिलेक्शन झालं आणि आम्हाला फर्स्ट प्राइज मिळालं. तर आपण आज हे जे प्राइज आहे आज तुमच्या बरोबर आम्ही म्हणजे याचं अनबॉक्सिंग करणार आहोत, कारण आम्ही अजून केला नव्हता, तो तसाच ठेवला होता.
अनबॉक्सिंग करणार आहोत.
तर ब्लॅक कलर आहे याचा,
कलर खूप सुंदर आहे,
हे पाहू शकता.
आणि अगोदर पण आयफोन 14 होता माझ्याकडं आणि तो स्वातीला झाला आता.
<laughs> हो, म्हणजे भाऊजी मागच्या सुट्टीत आलते त्यावेळेस म्हणत होते की तुला पण आयफोन घेऊन देतो म्हणून, पण मी स्वतःच नकार दिला, कारण की काय आहे ना की छोटा मुलगा आहे ध्रुव, म्हणजे तो काय करतो की सारखंच मोबाईल घेत असतो, हो आपटतो.
आणि आमचं दुसरं जे चॅनल फोन पाहतो आणि आपटतो,
मग असं वाटलं नको यार आयफोन आता सध्या तर नकोच आहे, नंतर भावी आयुष्यात पाहूयात. पण ते <laughs> आलाच तोच आला.
आलाच आलाच तो.
आणि याचा काहीतरी चांगला यूज व्हावा म्हणून आम्ही एक ठरवलंय, एक गुड न्यूज तुमच्यासाठी सुद्धा आणि आमच्यासाठी सुद्धा.
तर ह्या फोनमध्ये आम्ही खोलणार आहोत दुसरं चॅनल ज्याचं नाव असणार आहे जंगल विला रेसिपीज, जो की आम्ही ज्यांनी आमचा मागचा ब्लॉग बघितला असेल होम टूरचा, त्यासाठी जो सेटअप विहीर, आर्टिफिशियल विहीर वगैरे बनवलेली आहे, तर ते स्पेशल त्या चॅनलसाठी आहे.
हो हो.
तर जेव्हा आपण खोलू त्यावेळेस आम्ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देऊ.
आणि जंगल विला का, तर आमच्या घराचंच नाव जंगल विला आहे, त्याच्यामुळे आम्ही चॅनलचं नाव सुद्धा तेच देणार आहे,
जंगल विला आहे, तेच देणार आहे जंगल विला रेसिपीज. त्यामध्ये तुम्हाला डोंगरी भागातल्या सगळ्या आपल्या देसी रेसिपीज पाहायला मिळणार आहेत, खूप छान गावठी अशा.
गावठी रेसिपीज. हो.
आणि चला आपण आता अनबॉक्सिंग करूयात फोनला. स्वाती कर तुझ्या हाताने.
<laughs>
<laughs>
कारण की म्हणजे फोन भेटलेला किती ग आपल्याला 8 दिवस झाले असतील ना.
नाही नाही, हा जास्त दिवस झाले फोन भेटलेला, भरपूर दिवस झाले, पण आम्ही पण थोडंसं बिझी होतो.
हो हा, आणि म्हटलं आता चला आपल्या युट्यूब फॅमिली बरोबरच अनबॉक्सिंग करूया, आहे की नाही.
आणि तर पहा असं आहे, त्याच्यामध्ये ही लीड सुद्धा दिलेली चार्जरची.
हो, फर्स्ट प्राइजला आयफोन 12 होता, दुसऱ्या प्राइजला काय होतं,
फक्त सोनीचे एअरबड होते, नाही हा नाही सॉरी ॲपलचे एअरबड होते आणि थर्ड प्राइजला सोनीचं होम थिएटर होतं.
होम थिएटर होतं.
तर या व्हिडिओचा ना थोडंसं ॲक्च्युली त्यावेळेस ना व्हिडिओ घ्यायला काय आम्हाला जमलं नाही एवढं जास्त, तिथं थोडे थोडे घेतले, पण ते आता प्रोग्रामच्या याच्यामध्ये डिलीट सुद्धा झाली मोबाईलवरनं. तर जे पण माझ्या मोबाईलमध्ये आहेत आपण एक झलक पाहूयात की त्यांनी कसं म्हणजे कशी थीम बनवली होती. आयफोन घेताना आम्ही किती खुश झालो दोघीही, कसा घेतला काय घेतला, आपण थोडीशी क्लिप पाहूयात.
साधा नका घालायचं काय? पतंग नाही आले आम्हाला यावेळेस. हा पतंग काय दिले?
होतच.
त्यातले त्यात आयफोन मिळाल्यानंतर सगळेच खुश होतात, कारण आजकालच्या यंग जनरेशनला आयफोनचा खूप क्रेज आहे. तसं आम्हाला नाही, कारण आमच्याकडे ऑलरेडी माझ्याकडे होता, त्यामुळं एवढं काही नाही.
हो होता आणि माझ्याकडेच नव्हता, पण तो स्वतःहून मीच नकार दिलेला म्हणून माझ्याकडे नव्हता.
कारण कुणी पण पाहिलं की विचारते तुमच्या घरात सगळ्यांकडे आयफोन आहे आणि हिच्याकडे का नाही, तर मग ते ध्रुवमुळं नव्हता, कारण स्क्रीन वगैरे फुटली एकदा की त्याला भरपूर असा खर्च येतो, त्यामुळे मग तीच नव्हती घेत.
हो खर्च करतोच.
पण फायनली तिच्या नशिबाने तिला पण आला आता, कारण सगळ्यांकडे आहेत म्हणल्यानंतर मग,
<laughs> पण तरी सुद्धा आता मी हा सेपरेट ठेवणार आणि जो अगोदरचा होता तो सुद्धा यूज करणार.
कारण ते ध्रुवमुळे तो यूज करावाच लागणार.
आणि आम्हाला अपेक्षाही नव्हती. आणि ज्या वेळेस आम्हाला नंबर आलेला कळलं, प्राइज मिळालेलं कळलं, त्यावेळेस जेजुरीला होतो, कारण जागरण गोंधळाच्या आधी आम्ही जेजुरीला गेलेलो होतो आणि जावं लागतं.
त्यावेळेस आम्ही जेजुरीला होतो, जे जागरणाच्या हा त्यावेळेस रिटर्न येत होतो, तर मग अचानकच फोन आला की तुमचं इन्स्टाला ऍक्च्युली त्यांनी आधी हे सोडलं आणि मग आम्हाला फोन आला की तुम्हाला मिळाला म्हणून.
आणि अचानकच फोन आला, हो की नाही? <laughs> व्हिडिओ सोडला होता
मग त्याच्या संक्रांतीच्या दिवशी त्याचं प्राइस डिस्ट्रीब्युशन होतं, तर संक्रांतीच्या दिवशीच आम्हाला हा मिळालाय.
संध्याकाळी.
पण आम्ही अजून त्याला ओपन पण अनबॉक्सिंग पण नाही केलं, काय नाही, तो कपाटात तसाच पडला होता, कारण जागरण पूजा त्याच्यामध्ये खूप आम्ही बिझी होतो, घराचं सगळं सेटअप रेडी करण्यात.
आपण पहिले 2 मेंबर असतील की म्हणजे आयफोन अनबॉक्सिंग करायला एवढे दिवस लावले, हो की नाही?
केलाच नाही आम्ही, तसाच पडलेला होता तो. आज म्हटलं फायनल त्याला करूयात त्याला, आणि फायनली केला तो तुमच्या बरोबर. आता
आणि आता खोलूयात त्याच्यामध्ये नवीन चॅनल. तर ह्या चॅनलला तुम्ही जसं आम्हाला सपोर्ट करता तसाच दुसऱ्या चॅनलला सुद्धा सपोर्ट करताल अशी आशा आहे.
असा आशा आम्ही दोघी पण आशा करतो. तर कुणाला कुणाला गावठी रेसिपीज पाहायला आवडतील, कुणाला कुणाला गावचे नॅचरल व्ह्यू पाहायला आवडतील ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर आजचा हा ब्लॉग होता आयफोन मिळाल्याच्याच खुशीमध्ये, आणि एक छोटीशी स्मॉल अशी पार्टी सुद्धा आम्ही फॅमिली मेंबर करणार आहोत, कारण भरपूर दिवस झाले ते मिळालेला. आज अनबॉक्सिंग केला तर संध्याकाळी पाहू.
हो,
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.